आई काय ग बनवालीस आहे?
मोदक बनवायलोय.
मोदक, उकडीचे मोदक. अरे वा, आवडते मोदक आहेत माझे. आणि आईला काल म्हटलं बघते मी की मला मोदक पाहिजे आहेत, तर लगेच रेडी. एवढं भारी मोदक बनवते, शुभांगीला पण जमत नाही तेवढी. शुभांगी जरा आईकडनं शिक मोदक, जरा शिक करायला. कसं करायचं सांग आई तिला जरा, तिची जरा रेसिपी सांग जरा.
पाच वाट्या पाणी ठेवायचं, त्याच्यात चवीला मीठ टाकायचं थोडंफार, त्याच्यात पाच वाट्या पीठ असं हलवून घ्यायचं.
हां, थोडंफार मीठ. हां हम्म. हां, टाकून.
हम्म.
हां
आणि का हलवून घेऊन असं जरा चांगलं शिजत ठेवायचं आणि त्याचं असं भाग असं भागवाट करायचं.
हां हां हां. ए ऐक ग इकडे. बागवाट. हां,
भागवाट करायचं आणि असं थोडा टाइम जरा असं झाकण घालून शिजत ठेवायचं.
शिजत ठेवायचं. हम्म.
आणि काढल्याच्या नंतर काढल्याच्या नंतर ते मळायचं असं असं जरा आता हे शिजलं, शिजल्यावर ते असं परातीत काढून घ्यायचं आणि मळायचं त्याला चांगलं
हे तर ते पिठातच नाचतंय बघ. हम्म. हां हां, बर
मळायचं आणि त्याचं मग मोदक बनवायचं.
बर. आणि काय काय आणलीस आईला? याची याची पानं आणलीस आहे?
आणि त्याच्यात हे घालायचं, ते हळदीची पानं आणल्या,
नंतर सांगतो
कुठं हळदीची पानं?
ही गुळ
मम्मी जरा हे मिश्रण शिकवीला कसं करायचं आहे.
हो
त्यातलं पुरण जे मोदकमध्ये घालतोय का नाही आपण उकडीच्या, ते हिला अजून जेवढं जमा जमत नाही. काय ग, जमतंय तुला?
नाही जमत.
मध्ये शिकव म्हण आईला.
घालायचे,
घाल की दादा, ते हेच आहे ना. गुळ किती घेतली आयो
तो आपल्या अंदाजाने घालायचं.
अंदाज?
जरासं पाणी घालू.
घाल जरा कमी हे कर खाली
मिश्रण आहे त्यामध्ये खोबरं, गूळ आणि काय वेलची आहे का?
वेलची वेलची पावडर
वेलची पावडर, वेलची पावडर. आईच्या आजचे उकडीचे मोदक आज खायला मिळणार आहेत आपल्याला भरपूर दिवसानंतर, त्यामुळं I am excite excited.
हा, मी बघते मला
तिला शिकाय सोडी इकडे बसली.
असं हलवायचं बघ.
आता आईनं छानसं पीठ मळायला सुरुवात केली, म्हणजे झालेलंच आहे बऱ्यापैकी मस्तपैकी.
हलवून घ्या बाबा, कसं चांगलं वाटणार दाखवायला.
इकडे बघ, इकडे बघ
चित्र
जरा, इकडे बघ, बघ. दोघी सासवा सुना जोरदार जेवण करायत, जोरदार जेवण करत आहेत.
जोरदार मस्त स्वादिष्ट
स्वादिष्ट, हा स्वादिष्ट जेवण. सासूला काय सुनेचं पटत नाही आहे मोदकाचं हे, त्यामुळे सासू स्वतः करत आहे मोदकाचं सगळं साहित्य सामग्री.
स्वादिष्ट. काय नका लावू.
फरसू लावू.
सासू म्हणते सुनेला एवढे दिवस झाले तुला अजून मोदकाचं पुरण करता येत नाही, आणि सून म्हणते मी कधी शिकलेली नाही. असं जोरदार संभाषण दोघींच्या मध्ये चालू आहे.
व्यवस्थित आले का बघ जरा.
आता सून टेस्ट करून बघत आहे प्रॉपर लागले का नाही.
एक गणपती गणपतीला दाखवायला येते.
मग काय झालं,
तांब्या घातलीस?
हम्म.
असं मस्तपैकी सासू सुना एकत्र असलं की भारी वाटते, एक नंबर वाटते.
अजून आहे पैसे आहे अजून घरी.
सगळी घातली दहा रुपये अजून.
<laughs> बजेट दस रुपये का था
कुठनं काढायची घालणार तर कशाला दोन्ही मिक्स झाले की वास आला नाही त्याचा.
मग राहू दे.
हे आईच्या ना असू दे का क्वालिटी. आणि ही पानं पण काढल्यात, ही हळदीची पानं
ते दुसरं भांड
तेलाचं पाणी.
उकडीच्या मोदकांसाठी. आणि आता स्मेल आणि मोदक उकडीचे एक नंबर.
त्याच्यात करणार ती त्याच्यात भाजी
शुभांगी एक्साइट एक्साइटेड आहेस ना शिकण्यासाठी?
एक
उकडीचे मोदक, not momos. उकडीचे मोदक.
मला मोमोज आवडत नाही.
हिला मोमोज आवडत नाही. आईला मोमोज म्हणजे काय अजून समजलेलं नाही. आई मोमोज म्हणते तू मोदकाला.
मोदकाला मोमोज
हा मोमोज होय.
काय ग बसा.
मग मग काय म्हणतात?
मो मोमोज त्या मोमोजचा वेगळा प्रकार आहे तो.
मोमोजच म्हणतात की. मग तरी मी मोदकच की.
मोदक वेगळे आणि मोमोज वेगळं.
वांगा नाही पाहिजे तिकडे
वांगे काय, वांगे खाऊन खाऊन कंटाळा आला एक दिवस.
तेवढं का नाही शिजत होतं होय. हा
पप्पांना आता आमची हेडमास्तर पप्पांना
होय तर वांगे होते तर का नाही बॅटमधून टाकतो रे?
पप्पांना बोलवाले. सुनबाई आता बघा लागले ते व्यवस्थित झाले का नाही.
हा बा हे झालं नाही, बंद करतो आता.
व्यवस्थित बघ जरा जरी इकडे तिकडे झाले ते काय दडगत नाही. आईची भाजी झाली का नाही? आई भाजी होती का नाही तुझी?
भाजी कशी होईल लवकर?
शुभांगी रेडी झालं ते
हम्म.
आणि एक पाहिजे खाली
सार घेऊन ये, दाखव जरा. मागं जा तू, मागं अजून दिसत नाही. हा मस्तपैकी रेडी झालेला आहे. आणि आता सारण, सारण
सारण म्हणायचं त्याला. सारण.
कारण
मोदकचं सारण, मोदकाचं जे पीठ आहे ते पीठ आई मळून घ्यायला लागले असं. हे प्रॉपर मळायला लागते. आणि त्याचे बघ
ते लई लेट आहे.
सासू आणि सुनेचं जोरदार मोदक बनवायचा स्पर्धा चालू केल्यात. मी कोण जास्त बनवतो बघतो, एक तर सासू काय सून. शुभांगी जरा शिकते, कसला एकच बनवले नाही, कसला क्वालिटी बनवले बघ मस्त. इकडे बघ व्यवस्थित शिक. काय ग?
करते.
हा स्पीड बघ, आईचं स्पीड बघ. <laughs> जाग्याच पाच किलो मोदक करील आई. कसलं मस्त स्पीड आहे बघ आईचं. आई शिकव जरा चांगलं तिला.
हा.
काय
शिकवले.
बघूया, तुझ्या एवढा करू नको बारीक. मस्त केलाय, मस्त आहे. फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मस्त झालाय मोदक. किती होतील आई मोदक? मस्त पैकी
मस्त.
वीस.
एकवीस.
एकवीस करायचं.
आणि हे हे काय चक्र
तो नवीन प्रकारचा मोदक आहे.
मोदक
डिझाईन वेगळी आहे.
चांगलं.
जरा अजून त्याला हे ते ना लागले, जरा पुरण जास्त जास्त झालं.
पुरण आहे कमी हे नाही, नारळ होता हे.
ते असं हे कर की आई, ते लाटा करतात तसं, तेव्हा ती ती कसं करतात लाटा बी.
नाही.
त्याला पीठ अजून पातळ पाहिजे, तुम्ही लई दाट झालं त्याला
होय.
हं
ते मऊ झालं.
जरा
नको
घे ना बाबा मोदक.
तीन वाजायचे.
हे मोठं मोठं कर असं आई कसं केलंय तसं.
एवढं मोठं कसं केलं बाबा ते.
पानं हे कर की जरा,
जरा जास्त घे.
मग
एक
त्या ते असं एकदम हे करून शिकव की असं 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 काही करतात ती. हा प्लेटा द्या.
हो, पुराच्या जरा
हा
बघितलं.
होय.
मामासनी जरा
पप्पांना पोरं. हा हॅलो, जरा
पप्पांना द्यायचं आहे.
हा
पोरा पप्पांना द्यायचं.
पोरा एक किलो मोमोज रेडी. हळदीचं करा, ते स्मेल भारी लागतोय त्याला, होय नी? हा वासाला मस्त लागते होय नी?
वासाला चांगलं.
मध्ये भरून
ती चार होऊन देत, कारण ते भरून कर.
तुझ्या सासून चार दिली खरं, पाच सहा दिली खरं, लय भारी झालं.
मस्त झाली.
कुणाचा?
तुझ्या सासू.
सात आठ करून दिली नाही तर हे चालतं आणि खायला काय चविष्ट
पुरण घातलं की छान होतं आणि गरम गरम तर असली छान लागते ती.
गरम गरम ना?
खाणं कसलं छान.
होय, गरम गरम त्याच्यात तूप बीप घातलीस तर आणि डेंजर लागते. विषय हार्ड.
कुठे घे एक ताट घे.
हम्म.
अहो मोदक किती झाले बघायला या.
हा बोल की. मी जाईन सांग.
नाही बाई, मोजून घे माप.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. वीस झाले वाटतं अजून.
एकवीस व्हायला पाहिजे.
मोदक एक अजून पीठ लय आहे की
फळं करायचं ते हो.
होय का ना?
एकवीस मोदक करायचं.
ते घट झालं परवा केलीस ते माहित आहे.
ते कसं काय घट झालं ते कशामुळे असेल?
ते एकदम घट धोंडा होत गेला. कशामध्ये असेल?
कसा गोळ घातले?
सेंद्रिय.
सेंद्रिय गोळ घालायचा नाही,
मला वाटलं कसा गोळ घातलाय, गोळ घातलीस
सेंद्रिय गोळ घालायचा नाही.
का उलट मग ते सेंद्रिय गोळ नसल्यावर कसं?
सेंद्रिय गुळामुळे होतोय कारण
हां, सेंद्रिय गोळ त्या छकुली छकुलींच्या किलो बनवून काल कमी
मग हे साखर असते, खाऊन काय मतलब आहे का?
ते तर नाही म्हणतो माझं चांगलं आहे. पाणी जरा कापून दिलं बघ, कुठे आहे पाणी घे.
हं? विचार विचार की आई काय सांगितलं, प्रश्न कसा केला ते विचार. आई सांग तुला. मस्त की काय म्हणतात आई त्याला?
शुभांगीला विचार म्हणा, फळं कशी करायची.
शुभांगीला विचार. शुभांगी विचार ग, आईला विचार, विचार लवकर.
फळं कशी फळं कशी करायची ते सांग.
ऐक मला माहिती आहे.
जा की तिथं आई जवळ जा.
पातोळी म्हणते ते.
पातोळी नाही, आई सांगितले तुला विचार म्हणून विचार आता.
होय होय का? विचारलं तर सांगणार सर.
आता हे काय करते असं म्हणणार.
अगं नाही, तिथं मागं जा आईच्या आणि मग सांग, विचार आईला. तुला विचारत नाही काय नाही सांगीन ते सांगणार कशी तुला, कळणार कसं तुला, शिकणार कशी तू?
फळं कशी करायची म्हण तर सांगी. होय बा,
ये लवकर, ती राहू दे भाजी. पहिला हे शिक, महत्वाचं आहे मोदक.
ते
ये लवकर. पप्पांना कसं पाणी कापायला शिकवली नाही बघ झटक्यात एक मिनिटात. आई हेड मस्त आहे घरातला. हा विचार विचार आई, कसं विचारायचं सांग तिला. आई सांग की म्हण गे.
तू कशी फळं करायची म्हण, मग सांग.
आता हे काय बनवते असं विचारतोय.
अगं हे काय तुला कळत नाही
पातोळीला म्हणतात आपल्याकडे पानं म्हणतात त्याला, तिकडे पातोळी म्हणतात.
होय? का तू मला हे शिकव म्हण असं म्हण. ऐक हा सांग.
फळं करायची शिकव म्हण आणि सांग काय करायचं ते शिकवायला नको, काय हे शिकव म्हणते कसं शिकवायचं.
हा
ट्रेन चालली ती बारिश.
मग काय, अरे युट्यूबर युट्यूबर आहे ती आता, भावी युट्यूबर आहे आई.
ठीक आहे.
कमल बेनके भावी युट्यूबर.
हे दे बघ ताट. तिथं ते दीड पान पान का?
हे विचार बाई, विचार.
आ तू कसं आहे पान बनवायचं?
पान वगैरे फळ
फळ
फळ.
फळ
फळ म्हणणे तर कम पान करायचं कसं पान करायचं का? पानाला काय सांगतील
पान काय पान कराले फळ करायला नाही.
बघ.
अरे पान पण बोलतात याला.
पान काय आणि काय
पान, पातोळी आणि फळ बोलतात मग.
पान काय
फळं म्हण, गावाला काय म्हणतात फळं.
आमच्या इथं गावठीच हे फळ म्हणायचं, कसं फळ करायची?
तर परत विचारू काय?
विचार चालूच आहे Video. विचार की
आता तू कसं बनवायचं हे फळ?
ही पानं घ्यायची अशी हळदीची पानं घ्यायची
कसली पानं आहेत ती हळदीची?
हां.
आणि हे भागवट केलं हे
हां.
हा
हे असं याला असं चिकटवायचं, असं लावायचं असं.
हा लावायचं.
आणि तिचे हे सारण घ्यायचं, असं सारण घ्यायचं,
हम्म लावायचं.
असं घ्यायचं आणि असं करायचं, असं असं थापटायचं.
हम्म. ओके.
झालं फळ.
पुढच्या वेळा करशील का विचार?
पुढच्या वेळेला करशील ना?
होय होय, पुढच्या वेळेला मीच पुढच्या वेळा मीच करणार आहे.
Video कॉल करा नाही तर तुला बसणार आहे.
होय म्हणून सांगतो.
हा तेच म्हणाले.
व्हिडिओत बघून.
हा व्हिडिओ बघून मग
व्हिडिओत बघणार मी. चार वाट्या पाणी घालायचं, चार वाट्या पीठ घालायचं, बघून करणार आहे.
मग काय कसलं सांगितलं एक नंबर.
तर चिक चिक पाणी म्हणजे जरा दाखवून घ्या कसं झालंय. दोन दोन करा.
आईनं आता पप्पांना पण कामाला लावले आमच्या.
ते तसं कसं करणार तू? हे असं करणार ना आपण, असं सापडणार आहे.
हा.
मोदक आईच्या हातची आणि बायकोच्या पण हातची. कसलं शिकवले नाही तुला एक मिनिटात. हा शुभांगी आता गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचा नैवेद्य करत आहे. मस्तपैकी आता शिजल्या ते नैवेद्य आणि हे काय गं, हे कसली हे फळं.